अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. स्वामी चरित्र पारायण करूनसुद्धा त्याचे फळ का मिळत नाही असे प्रत्येकालाच वाटते. मी रोज स्वामींच्या नित्यसेवेत स्वामी चरित्र सारामृत वाचतो, तरी देखील मला स्वामींची प्रचिती येत नाही असे तुम्हाला देखील वाटते का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कित्येक घरात दर गुरुवारी स्वामींच्या इतर सेवेबरोबरच स्वामी चरित्र सारामृत देखील वाचले जाते. ते वाचत असताना स्वामींवर विश्वास, श्रद्धा दृढ असावी. फक्त ते वाचायचे म्हणून पटपट वाचून संपवायचे नाही. स्वामींवर विश्वास असेल तर त्याचे फळ हे मिळतेच. आपले स्वामी सहजासहजी प्रसन्न होत नाहीत, ते भक्तांची परीक्षा घेतात. म्हणजे फणसासारखे आहेत असे आपण म्हणू. वरून कितीही काटेरी दिसत असले तरीसुद्धा ते आतमध्ये फणसासारखे गोड आहेत. ते आपली परीक्षा घेतात. स्वामी सेवेत आल्यानंतर कठोर कठोर परीक्षणानंतर फळ हे मिळतेच. सहज कोणतीच गोष्ट मिळत नाही, त्यासाठी कष्ट घ्यावेच लागतात. संयम फार महत्त्वाचा असतो. आपल्या सेवेत खंड पडू न देता स्वामी सेवा केली पाहिजे. आपली इच्छा पूर्ण होत नसेल तसेच मध्येच स्वामींच्या सेवा सोडू नये, ती सेवा तशीच सुरू ठेवावी. स्वामी सेवेचं फळ न मिळण्यामागचं कारण म्हणजे जेव्हा आपण स्वामी चरित्र पारायण करत असतो तेव्हा घरातील वातावरण शांत असावे, घरात क्लेश नसावेत. स्वामी चरित्राचं पारायण कर करायचं आणि घरात वादविवाद करायचे यामुळे देखील आपल्याला स्वामींची प्रचिती येत नाही. तसेच वाचनाला बसताना नेहमी स्वच्छ कपडे घालूनच बसावे. पठण करताना पांढरे कपडे असतील तर चांगलेच आहे, परंतु तुमच्याकडे व्हाईट कलरचे कपडे नसतील तर काळे कपडे घालून कधीही वाचनाला बसू नये. आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या माणसांचा आदर करावा, त्यांना मानसन्मान द्यावा. तसेच लवकर स्वामींची प्रचिती यावी, अनुभव यावा असे जर तुम्हाला वाटत असेल तर दानधर्म अवश्य करा. दान हे करणं चांगलंच आहे, त्यामुळे तुम्ही दानधर्म देखील करू शकता. यामुळे देखील तुम्हाला लवकरच अनुभव येईल. तुम्ही हे नियम पाळले तर तुम्हाला देखील स्वामी चरित्र सारामृताची प्रचिती येईल, अनुभव येतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या नित्यभक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.